नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या आपण मिरज तालुक्यामध्ये लिंगनूर या गावामध्ये आता आपण सरांचं नाव काय?
नायकू महादेव मोगरे, नायकू महादेव मोगरे.
मोठं नायकू मगदूम यांना आपण आता हा पॉवर विडर दिलेला आहे. तर ह्या साहेबांना आपण आता विचारूया की आपल्या ह्या पॉवर विडर खरेदी केल्यानंतरच पूर्ण त्यांचा अनुभव काय. सर, तुम्ही आता हा पॉवर विडर पूर्ण चालवला तुम्ही, म्हणजे आपण असं एवढी ताकद बघितली की आपण जे कोणी कॅमेरे धरले त्यांना आपण इंजिनवरती उभारून सुद्धा आपण डेमॉन्स्ट्रेशन घेतलेलं आहे. तर तुम्हाला आता या सगळ्या गोष्टीची तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
तर आम्ही सर्व शोरूममध्ये प्रत्येक VST already कुठले कुठले आहेत ते सगळे शोरूमला आम्ही पॉवर विडर बघितला.
जोरात. हा, बर
त्यापेक्षा जरा हा शेवटचा म्हणून आणि किसानक्राफ्ट हा बघायला गेलं, त्या आम्हाला पसंत पण पडला.
बर.
आमच्या आज डेमो पण घेतला त्याचा, अगदी एक नंबर परफॉर्मन्स आहे आणि डेमो अगदी सगळ्यात जास्त माती उडवणारा हा ट्रॅक्टर आहे.
म्हणजे आता भारतामध्ये जे कोणती अशा कन्सेप्ट मध्ये जे पॉवर विडर जे विक्री करतात त्याच्यापेक्षा हा आपला पॉवर विडर तुम्हाला रानामध्ये परफॉर्मन्सला कसा वाटला?
परफॉर्मन्सला एक नंबर आहे सगळ्या पॉवर विडरपेक्षा. माती आल्याला म्हणा, हळदीला, ऊसामध्ये, ऑल पिकात म्हणजे ॲडजस्टेबल आहे, सगळा ॲडजस्टेबल आहे.
बर.
माती पण चांगली उडवते चांगल्या.
आता आपण
आणि मेन म्हणजे सेफ्टीसाठीचे एक स्विच आहे, ते हातातून सोडलं की जागेवर थांबते.
बरोबर,
ही एक मेन सेफ्टीसाठी याला एक ऑप्शन दिलेला आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, बरोबर बरोबर आहे. आता आपण जे इंजिनचे जे ताकदीसाठी जे आपण आता जे नियोजन केलं की बाबा हा मशीन आपलं किती लोडिंग घेऊ शकते, तर हे तुम्हाला तुम्ही जी शेवटची जी भर लावता आल्याला ती आपण पहिल्यांदा भर लावलेली आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फरक काय वाटतो की बाबा जे तुमच्या भागामध्ये जुन्या दुसऱ्या कंपन्यांचे येत होते ते ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
हां, होय, पहिलं. हा आता ऑलरेडी 13 HP मध्ये असल्यामुळं लोड तर घेऊ शकतो इथं.
बरोबर.
शेवटच्या पण जेवढी पाहिजे माती तोपर्यंत माती लावू शकतोय. HP जास्त असल्यामुळे त्याला काय लोड काय येणारच नाही.
तर घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला असेल?
काही शेतकऱ्यांनी आवर्जून हे 407 हे करून हाय हेवी ड्युटीचं हे इंजिन घेऊ शकते.
बरं, कुणाकडे खरेदी करावं तेही फक्त सांगितलं तर बरं होईल.
सांगलीमध्ये माधवनगर रोडला कृष्णा अग्रो म्हणून आहे, त्यांच्यापाशी खरेदी केलं तर चांगले होते. सर्व्हिस पण चांगली आहे त्यांची. डेमोला येऊन प्लॉटवर डेमो देतात, सर्व्हिस पण इथनं पुढं देतच राहतील चांगले.
100% बरोबर,
ही अपेक्षा ठेवून आपण घ्यावं तिथं.
100. तर एक चांगले म्हणजे आमच्याकडून घेतल्यानंतर ना मनापासून समाधानी असलेल्या शेतकऱ्याची ही आपली खरी मुलाखत होती. धन्यवाद.
धन्यवाद.